मुंबईतील जागांच्या हट्टामुळे महाविकास आघाडीमध्ये सध्या वादाची शक्यता तयार झाली आहे. तर शरद पवार गट सात जागांसाठी आग्रही आहे. पण जर जागांचा वाद वाढला तर ठाकरे गटाला काँग्रेसलाच उत्तर द्यावं लागेल अशी शक्यता आहे. मुंबईतील जागांच्या हट्टामुळे महाविकास आघाडीमध्ये सध्या वादाची शक्यता तयार झाली आहे. काही मीडिया हाऊसच्या वृत्तांनुसार काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे. जागा मागणीबाबत ठाकरे गट अवास्तव मागणी करत असल्याचं काँग्रेसला कमी जागा मिळण्याच्या शक्यता जास्त आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजी पसरली आहे. मुंबईतील छत्तीस जागांचा तिढा जास्त वाढला तर काँग्रेस आक्रमक होण्याची चिन्ह दिसत आहेत. उद्धव ठाकरे व शरद पवार यांच्या जागांचं गणित पाहता काँग्रेस नमतं घेईल अशी शक्यता मात्र अजिबात दिसत नाही. सूत्रांच्या माहितीनुसार शिवसेना उद्धव ठाकरे गटाने मुंबईतील छत्तीस विधानसभा जागांपैकी एकवीस जागांवर निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. तर शरद पवार गट सात जागांसाठी आग्रही आहे. या सर्व कवायतीमध्ये काँग्रेसच्या वाट्याला अवघ्या आठ जागा उरत आहेत. त्यामुळे काँग्रेसमध्ये नाराजीचा सूर वाढलाय. नवभारत टाइम्सने दिलेल्या वृत्तानुसार शरद पवार गट मुंबईतील अंधेरी वेस्ट, वर्सोवा, कुर्ला, अणुशक्तीनगर, दहिसर, घाटकोपर पूर्व आणि घाटकोपर पश्चिम या जागांची मागणी करत आहे. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे ऐंशी पेक्षा अधिक जागा मागतील असा दावा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी गुरुवारी बारा सप्टेंबर रोजी केला. महाविकास आघाडीमध्ये राज्यातील एकशे पंचवीस जागांवर सहमती झाल्याचा दावा त्यांनी केला, तर इतर जागांवर चर्चा सुरू असल्याची माहिती सुद्धा त्यांनी दिली. महाराष्ट्रात महाविकास आघाडीतील काँग्रेस, उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट यांनी लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही चमत्कार करण्यासाठी चंग बांधला आहे. दरम्यान नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत संजय राऊत यांनी मुंबईत महाविकास आघाडी मजबूत स्थितीत आहे असा दावा केला. महाविकास आघाडी विजयासाठी मेहनत घेणार असल्याचंही सांगितलं. पण जर जागांचा वाद वाढला तर ठाकरे गटाला काँग्रेसलाच उत्तर द्यावं लागेल अशी शक्यता आहे.